तोंडावर म्हणायचं रामकृष्ण हरी आणि चतुर्थीला खायची मटन करी करताय. आणि त्याच्यामुळे या वेळेला बारामतीमध्ये बदल अटळ आहे. कधीतरी कुणाला तरी लिफ्ट दिली असेल, गाडीत बसवा, रील काढा आणि मग तो अपलोड करा, खाली हॅशटॅग लिहा. भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींचा हात धरायला त्यांना दिसत होतं की आपल्या विकासाच्या वाटेवरती त्या ठिकाणी दगड धोंडे आणि थांबेल तर तो अजितदादा कसला. ताई काय पण म्हणू दे, मोठ्या ताईंचं तर मला हसायला येतं. तोंडावर म्हणायचं रामकृष्ण हरी आणि चतुर्थीला खायची मटन करी, अशी त्यांची अवस्था. मला तर हसायला येतं, बिचाऱ्या स्वतःच जात ताटल्या घेऊन घेऊन, उभी राहा उभी राहा फोटो काढ, उभी राहा फोटो काढ, बरोबर की नाही? त्या म्हणतात माझं काम बघायचं तर माझा कार्य अहवाल बघा. आता त्यांचा कार्य अहवाल बघितला तर अजितदादांचीच कामं दिसतात. या बारामतीमध्ये जो कामाचा पाया केलेला आहे तो दादाने केलेला आहे. मोदीजींच्या योजना या बारामती लोकसभेमध्ये चांगल्या पद्धतीने राबवल्या गेल्या आहेत. तुम्हाला काही आकडे सांगते. गरीब कल्याण योजना म्हणजेच मोफत राशनची योजना 20,13,263 लाभार्थी आहेत. प्रधानमंत्री आवास योजना 78,228 लाभार्थी. आयुष्मान भारत योजना 4,67,242 लाभार्थी. जनधन खाती 100% सगळ्यांची झालेली आहे. जल जीवन मिशन म्हणजे नळ जोडणी 1,90,000 लोकांना याचे लाभार्थी आहेत. प्रधानमंत्री किसान योजना 2,53,230, स्वच्छ भारत 96,207. एवढी सगळ्या मोदीजींच्या योजना आहेत. दादांचं काम आपण सगळेजण बघत आलेलो आहोत. या बारामतीचा चेहरा मोहरा बदलायचं काम दादांनी केलंय. मोठ्या ताईंनी एक काम नक्की केलंय. कधीतरी कुणाला तरी लिफ्ट दिली असेल, गाडीत बसवा, रील काढा आणि मग तो अपलोड करा, खाली हॅशटॅग लिहा, काय ताई आपल्या हक्काची, हे ताईंनी काम केलं असेल, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. आणि मग ते संसद रत्न महारत्न ते त्यांचं त्यांनाच माहिती, पण काम तर इथे दादाने केलं हे कोणी नाकारू शकत नाही. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, अभी नहीं तो कभी नहीं. आणि म्हणून घराघरामध्ये जाऊन आपल्याला मतदान बाहेर कसं काढता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. सातत्याने आपल्या विरोधामध्ये चुकीचं नरेटिव्ह सेट करायचं काम हे विरोधी पक्षाकडनं केलं जातंय. हे म्हणतात संविधान बदलणारे भारतीय जनता पार्टी आणि मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री झाले तर यांना लाजा वाटल्या पाहिजे. जे आपल्या नावाने बोंबलताय त्यांनी आतापर्यंत 80 वेळा संविधान बदललंय. एवढंच नाही संविधान कर्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकदा नाही दोनदा निवडणुकीमध्ये हरवायचं पाप सुद्धा याच विरोधकांनी केलंय, हे विसरू नका. हे सुद्धा सांगायला मी या ठिकाणी आली आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मला तुम्हाला हे सांगायचंय, अजिबात कुठल्याही मनामध्ये पण किंतु परंतु न ठेवता त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जायचंय. कोणी कितीही काही म्हटलं तरी सुद्धा देख लेना आंखों से और हम आएंगे लाखों से, असा मेसेज तुमच्या कामामधून तुम्ही बारामतीमध्ये, बारामती लोकसभेला द्यायचा. लोक मला सांगतात, चित्राताई हाय व्होल्टेज निवडणूक आहे. मला तर काही दिसत नाही. मी तर त्यांना सांगते, आमच्या उमेदवाराला मोठे मोठे झटके द्यायची सवय आहे, त्याच्यामुळे आमच्यासाठी काही हाय व्होल्टेज निवडणूक नाहीये. आमच्यासाठी ही गोरगरिबांसाठी असलेली निवडणूक आहे, आमच्यासाठी ही विकासाची निवडणूक आहे. अजितदादा वेडे आहेत का भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींचा हात धरायला? त्यांना दिसत होतं की आपल्या विकासाच्या वाटेवरती त्या ठिकाणी दगड धोंडे आणि थांबेल तर तो अजितदादा कसला. आणि म्हणून अजितदादांनी विकासाची वाट नाही, विकासाचा एक्सप्रेस हायवे धरला आणि त्याचे शिल्पकार नरेंद्र मोदी आहेत बंधू भगिनींनो, हेही मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून आएगा तो मोदी ही, हे तुम्ही लक्षात ठेवा. घराघरामध्ये जाऊन प्रचार आणि प्रसार करायला विसरू नका, कुठेही कमी पडू नका. सुनेत्रा वहिनी या मतदारसंघासाठी नवीन नाहीत, विविध सोशल प्लॅटफॉर्म वरून त्यांनी या बारामतीमध्ये आपलं काम केलंय, स्वतःचं अस्तित्व दाखवलंय. फक्त दादांची सावली म्हणून त्या वावरल्या नाही, तर एक सुनेत्रा अजित पवार म्हणून त्यांची स्वतःची आयडेंटिटी सुद्धा आहे. आज बारामतीचं टेक्सटाईल पार्क असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने त्या चालवत आहेत. कित्येक तुम्हाला त्यांचे उपक्रम आपण बघितले, ज्याचा उल्लेख ताईंनी केला की वहिनी काय काय करतायत. आणि त्याच्यामुळे या वेळेला बारामतीमध्ये बदल अटळ आहे आणि या वेळेला पवार साहेबांची सूनबाई हिला आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे, याचा चंग प्रत्येकाने बांधा आणि येणाऱ्या 7 तारखेला घड्याळाच्या समोरचं बटन दाबून त्या ठिकाणी सुनेत्रा अजितदादा पवार यांना बहुसंख्येने निवडून दे, मोदीजींचे हात बळकट करायला दिल्लीला पाठवा, एवढंच सांगते आणि इथंच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.